नमस्कार मित्रांनो, Star prvha वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या महाराष्ट्राची नंबर 1 मालिका आहे. दरम्यान या मालिकेमध्ये मुख्य नायिकेची भूमिका साकारत असलेली अभिनेत्री जुई गडकरी ही सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आली आहे. कारण अभिनेत्री जुई गडकरीने नुकताच एक असा धक्कादायक खुलासा केला आहे जो ऐकून आता सर्वांच्याच भुया उंचावल्या आहेत. जुईला तिच्या दिसण्यावरून कशा प्रकारे त्रास दिला गेलाय आणि यामुळे ती किती तणावात जगत होती याबाबतचा खुलासा तिने नुकताच एका मुलाखतीमध्ये केला आहे. अभिनेत्री जुई गडकरी म्हणाली की माझ्या आयुष्यात नकारात्मक अनुभव हे खूपच जास्त आलेत, कारण मला माझ्या उंचीवरून, माझ्या रंगावरून अनेकदा बोललं गेलंय. मी ज्या प्रकारे बोलते त्यावरून मला चिडवलं गेलंय. मी असं सगळं खूपच ऐकलं आहे. पण जेव्हा एखादी 20-21 वर्षाची मुलगी असते, ती या फील्डमध्ये नवीन आलेली असते, तेव्हा तुम्ही तिला तिच्या रंगावरून बोलता, तिच्या दिसण्यावरून तिला तुम्ही बोलता, त्यावेळेस तिला कसं वाटत असेल याचा बोलणारा माणूस कधीच विचार करत नाहीत. एक काळी आली, एक काळी आली, कटर स्टँड म्हणून हिला वापरा वगैरे असं मी खूप काही माझ्याबद्दल ऐकलं आहे. आणि वारंवार हे सगळं ऐकल्यानंतर मला माझा रंग बदलायची खूपच इच्छा झाली. आणि त्यानंतर मी काय करावं, तर मी घरी गेले आणि स्क्रब क्रीम जोरजोरात माझ्या चेहऱ्यावर घासली. ते म्हणतात ना, कावळ्याचा कधीतरी छान बगळा होईल असं मला वाटलं होतं, पण माझा रंग काही बदलला नाही. तेव्हा मी खूपच डिप्रेशनमध्ये होते, कारण 100 लोकांच्या युनिटसमोर मला सतत रंगावरून बोललं जात होतं. त्यानंतर 4 दिवसांनी माझ्या स्किनवर प्रचंड पिंपल्स आले, म्हणजे बोट ठेवायला जागा नव्हती इतकी माझी स्किन कामातून गेली होती. मला डॉक्टर म्हणाले की तुला मेकअप नाहीच करता येणार, कारण आता यापुढे तुला निदान 7 ते 8 महिने तरी ठीक व्हायला जाणार आहेत. आणि तेव्हा नेमका माझं शूट सुरू होतं, त्यामुळे मी रोज सेटवर जायचे. तेव्हा माझा पिंपल्सने भरलेला चेहरा मला दिसायचा आणि तरीसुद्धा त्यावर मला मेकअप करायला लागायचा. त्यावेळी मी खूपच रडायचे. आणि त्याच दरम्यान मला माझ्या आईने सांगितलं, तुला स्वतःला स्वीकारायचे की हे जे इतर लोक बोलतायत त्यांचा विचार करत बसायचे. आणि त्यानंतरपासून मी टीव्हीवर स्वतःला नव्याने बघायला लागले. तेव्हा मला असं जाणवलं की हा, मी चांगली दिसते स्क्रीनवर. आणि मग मी हळूहळू स्वतःला स्वीकारायला लागले. त्यानंतर मी कधीच प्रयत्न केला नाही स्क्रब लावून गोरा होण्याचा. आता मी जशी आहे तसं मी स्वतःला स्वीकारलं आहे, असं अभिनेत्री जुई गडकरी म्हणाली. एकंदरीतच जुईला तिच्या दिसण्यावरून आणि बोलण्यावरून इंडस्ट्रीमध्ये कशा प्रकारे त्रास दिला गेला याबाबतचा खुलासा तिने या मुलाखतीमध्ये केला आहे. तर तुम्हाला अभिनेत्री जुई गडकरी आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.